सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावर उपस्थित गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला शिक्षकांविषयी एक गीत सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी मी नम्र विनंती करते. आई बाबांनी आम्हास जीवन दिले, पण ते जीवन कसे जगायचे तुम्ही शिकवले. आई बाबांनी आम्हास जेवणाचे ताट वाढून दिले, पण ते जेवण कसे आणि किती खायचे तुम्ही शिकवले. आई बाबांनी आम्हास मोठे होताना पाहिले, पण तुम्हीच खऱ्या अर्थाने आम्हास मोठे केले. आई बाबांनी आमच्याकडे किंचित स्वार्थी अपेक्षेने पाहिले, पण तुम्हीच सारे निस्वार्थीपणे केले. स्वामी तिन्ही जगाचे आई बाबांपुढे झुकले, पण तेच आई बाबा आमच्यासाठी तुमच्या पुढे झुकले. आमचे आयुष्य घडवणाऱ्या सर्व शिक्षकांचे आम्ही सदैव ऋणी आहोत. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की जरी बदलला काळ तरी सदैव संस्काराचे रक्षक, जरी बदलला काळ तरी सदैव संस्काराचे रक्षक, बोधामृत पाजुनी ज्ञानाचे राष्ट्र घडविती शिक्षक, बोधामृत पाजुनी ज्ञानाचे राष्ट्र घडविती शिक्षक. या प्रसंगी मला माझे विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते व येथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.
धन्यवाद प्रांजल.